Deshmukh हत्या प्रकरणात Bajrang Sonawane यांनी Beed पोलिसांसह धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केलेत. बारा डिसेंबरला Walmik Karad पोलीस अधिकाऱ्याची माजी पालकमंत्र्यांच्या बंगल्यावर भेट झाली असा आरोप खासदार Bajrang Sonawane यांनी केलाय. भेटीनंतर Walmik Karad गायब झाल्याचं Bajrang Sonawane म्हणाले. आरोपीला मदत करणाऱ्यांवर गुन्हा दाखल का केला नाही असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. एसआयटी टीमची नावं निश्चित झाल्यानंतर कराड शरण आल्याचं सोनावणे म्हणाले. खंडणीचा गुन्हा वेळेत दाखल केला असता तर Santosh Deshmukh यांची हत्या झाली नसती. तसंच एकोणतीस नोव्हेंबर ते एकोणतीस डिसेंबर या दिवसातील वाल्मिक कराडचे सीडीआर तपासा, सत्य बाहेर येईल अशी मागणी त्यांनी केलेली आहे.
की बारा तारखेला पोलिसांची त्याची या जिल्ह्याचे पालकमंत्री माजी त्यांच्या बंगल्यावर त्यांच्या ऑफिसला पोलिसांची त्यांची भेट झाली. मग पोलिसाला मध्ये बसून तो तिथून निघून गेलाय. बारा तारखेला या Beed जिल्ह्याचे माजी पालकमंत्री मग यांच्या बंगल्यावर पोलीस आणि हा जो खंडणीखोर आरोपी यांची भेट झाली बारा तारखेला. तर मग बारा तारखेला बारा तेरा समजा एका दिवस मागं पुढं तर त्या दिवशी झाली भेट. तर मग तो पोलीस मध्ये नाही बाहेर मग निघून जातोय सेल्फ मारून. तर मग पोलिसांनी याला सोडलं कसं? बरं पोलीस यांना गार्ड आहे, हे कुठल्या पदावर आहे आरोपी माहित नाही, पण यांना गार्ड आहेत पोलीसचे. आज मला संरक्षणाला गार्ड आहे माझ्यासोबत. मी जर कुठं चाललो तर त्या गार्डला कळलं पाहिजे की तू थांब. त्यांची जिम्मेदारी आहे गार्डची की आम्ही चांगलं काम असो वाईट काम असो आमच्या बरोबर चोवीस घंटे राहणं. मग गुन्हा झालेला आरोपी बरोबर परत पुन्हा गार्ड कसे राहिले? एस आय टीचा योगायोग बघा, एस आय टी कधी नेमली जाते? ज्या दिवशी अधिकारी सरेंडर, ते आपला आरोपी सरेंडर होतो त्या दिवशी एस आय टी नेमली जाते. म्हणजे एस आय टीत कोण घ्यायचं ह्याची एस आय टी अगोदरच पाठवलेली, एस आय टीची घोषणा अगोदरच केलेली. एस आय टी ही राज्यपालाकडे जी पाठवले नावं ती एकदा कन्फर्म झाले, आरोपीला वाटलं आता मला कुणी काही करू शकत नाही, म्हणून एस आय टी एकदा त्याला फायनल झाली. एकतीस तारखेला ह्यांना कळालं एस आय टी फायनल झाली, राज्यपालाची सही झाली, एकतीसला डिक्लेअर, तीसला एकला डिक्लेअर झाली. म्हणजे ज्यावेळेस का राज्यपालावर तर अगोदरच पाठवली असणार, राज्यपालाकडे गेली त्या सेम दिवशी नाही सही झाली. म्हणजे अरे एस आय टीतले नावं फायनल करून घेतले आणि त्याच्यानंतर आरोपी सरेंडर झाला.
Zee चोवीस तास.